प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनंतर आता महाराष्ट्र शासनाने दुसरी एक योजना सुरू केलेली आहे, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. पहा, काय आहे योजना? तर आजच या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. पहा, म्हणजेच साठ वर्ष वयावरील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने तयार केली आहे. इतर जे सरकार होते, पहा, मध्य प्रदेश सरकारने देखील ही योजना सुरू केली होती, त्याच धर्तीवर आता महाराष्ट्र शासनाने ही तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. पहा, शासन निर्णय काय आहे? तर राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शनीय योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. पहा, म्हणजे जे साठ वर्षावरून अधिक वय असणारे व्यक्ती आहेत त्यांना तीर्थदर्शनाची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शनी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पहा, योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. पहा, म्हणजेच या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शनी योजना ही काय आहे तर ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत म्हणजे मोफत या ठिकाणी शासनाकडून दिली जाणार योजना आहे. योजनेची व्याप्ती, सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य भारत देशातील प्रमुख तर तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ ब प्रमाणे असेल. पहा, म्हणजे जी यादी आहे ती यादी देखील आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आपण शेवटी कोणते कोणते तीर्थक्षेत्र आहेत, कोणकोणते तीर्थस्थळांना आपण भेटी देऊ शकतो ते या ठिकाणी शेवटच्या याच्यामध्ये पाहणार आहोत. सदर यादीमध्ये स्थळे कमी होऊ शकतात किंवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. पहा, ही जे स्थळं दिली आहेत त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते किंवा कमी होऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. पहा, म्हणजे एक वेळच या योजनेचा लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. पहा, म्हणजे जास्तीत जास्त तीस हजार इतकी रक्कम या ठिकाणी या योजनेसाठी एका व्यक्तीला दिली जाणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. योजनेचे लाभार्थी, पहा, लाभार्थी कोण आहेत तर महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. या योजनेच्या लाभार्थ लाभार्थ्यांच्या पात्रता काय आहेत? तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे पहा, वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असेल, त्याचबरोबर तो साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असेल आणि तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी ती व्यक्ती पात्र राहणार आहे. अपात्रतेच्या अटी काय आहेत? तर ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम सरकारी क कर्मचारी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर असे सदस्य या ठिकाणी पात्र होणार नाहीत. तथापि रुपये अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्ययंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. पहा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा खाजगी माजी खासदार आमदार आहे असे सदस्य हे अपात्र या ठिकाणी ठरणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या सदस्य किंवा उप अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य असतील तरी देखील या ठिकाणी हे अपात्र ठरणार आहेत. म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते, जे आयकर भरतात ते, म्हणजे त्या पद्धतीने माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्रतेच्या अटी होत्या त्याच पद्धतीच्या अटी या ठिकाणी आहेत. ज्याच्याकडे चारचाकी वाहने ज्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत असे सर्व अपात्र या ठिकाणी घोषित केलेले आहेत. त्यानंतर प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगांनी ग्रस्त नसावे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. मुख्यमंत्री जे मुख्यमंत्री या ठिकाणी ती जी योजना तयार केलेली आहे त्यामध्ये म्हणजेच या ठिकाणी जे प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिक सक्षम असणं गरजेचं आहे. संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रॉम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासा प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. म्हणजे पहा, या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहे जो या प्रवासाला जाणार आहे त्या त्याच्यासाठी या ठिकाणी काय लागणार आहे तर सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याची आरोग्य तपासणी केल्याचं, शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवास तारखेपासून पंधरा दिवसाच्या जास्त जुने नसावे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेस पात्र ठरवण्यात ठरवले जाणार आहे.
त्यानंतर जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतीही तथ्य लपवून अर्ज केला, त्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला किंवा तिला कधीही योजनेचा लाभापासून वंचित ठेवता येईल. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. पहा, याच्यामध्ये काही पात्रता असतील, अपात्रता असेल, याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर शासन करू शकतं. पहा, सदर योजनेसाठी लाभ मिळण्यासाठी खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर पहा, कोणकोणती कागदपत्र असणे आवश्यक आहे? तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षे पर पूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. पहा, म्हणजे आदिवास प्रमाणपत्र नसेल, डोमासाईल जर नसेल तर पंधरा वर्षाच्या पूर्वीचं रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल, याच्यापैकी एक जे प कागदपत्र आहे ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. पहा, आता यामध्ये रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी अथवा टुरिस्ट कंपन्यांची निवड. पहा, सदर योजनेअंतर्गत रेल्वे तसा प्रवाशांचे आयोजन अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवाशासाठी I R C T C समकक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड नि विविध निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. लाभार्थ्याची निवड. प्रवाशाची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. प्रत्येक ठिकाणी प्रवाशासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल. पहा, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा हा जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाणार आहे, ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणावर अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विविध कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे लॉट संगणकीकृत ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. निवडलेला प्रवासी प्रवाशाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासास पाठवता येईल. निवडलेला प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसारित केली जाईल.
फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकते, तो ती त्याच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. पहा, म्हणजे ज्या व्यक्तीची निवड झाली आहे त्याच व्यक्तीला या ठिकाणी तीर्थयात्रेला जाता येणार आहे, त्याच्याबरोबर इतर कोणत्याही व्यक्तीला जाता येणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या लॉ दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीमध्ये निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील, त्यांना किंवा तिला. पहा, म्हणजे जर एकाची निवड जर झाली असेल, पहा दोघांना बी जोडीने जायचं असेल आणि एकाचीच निवड झाली आणि दुसऱ्याची निवड झाली नाही तर आयुक्त समाज कल्याण पुणे हे काय करणार आहेत, त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतात. म्हणजे आयुक्तांना या ठिकाणी अधिकार देण्यात आलेले आहेत की जर पती पत्नींना जर पाठवायचं असेल तर ते काय करू शकतात, निर्णय घेऊ शकतात. एकाची निवड झाली आणि एकाची निवड न झाली तर अशा पद्धतीच्या सिच्युएशनला. प्रवास प्रक्रिया. तर जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशाची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशाची यादी प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्त अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टूरवरील प्रवासाच्या गटांच्या प्रस्थापनाची व्याख्या करेल. प्रवासाच्या प्रवाशांच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा आणि कोणत्या सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरूंना प्रवाशासाठी नियोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावे लागेल. पाहता रेल्वे बसने प्रवास. जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे प्रवाशांची सुरक्षा आणि आरोग्याशी संबंधित व्यवस्था सुनिश्चित केली जाईल. प्रवास सुरू झाल्यावर प्रवासी प्रवासाच्या मध्यभागी असलेल्या त्याला प्रवास सोडायचा असेल तर त्याला सरकारकडून तशी सुविधा दिली जाणार नाही आणि विशेष परिस्थितीत प्रवास मध्यमार्गी सोडणे आवश्यक असल्यास उपस्थित मार्गदर्शकाच्या परवानगीने स्वखर्चाने ते करण्याची परवानगी दिली जाईल. प्रवाशाचा गट. हा प्रवास केवळ एकत्रितपणे आयोजित केला जाईल. सदर गट राज्य शासन आणि शास शासनाने अधिकृत केलेल्या प्राधिकरण एजन्सीद्वारे निश्चित केली जाईल. शासनाने विहित केलेल्या किमान प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यावरच कोणत्याही तीर्थदर्शनाला प्रवास सुरू होईल. पहा, म्हणजे किमान प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यावरच काय होणार आहे, तीर्थदर्शनाला सुरुवात होणार आहे. इतर लोकांच्या प्रवासावर निर्बंध. या योजनेअंतर्गत प्रवासासाठी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास घेता येईल. प्रवासाचा खर्च देण्याची तयारी असली तरी तो प्र तो प्रवासात इतर कोणत्याही व्यक्तीसोबत घेऊन जाऊ शकणार नाही. मग पहा, म्हणजे आपल्याला प्रवासाचा खर्च जरी देण्यात असला आणि इतर व्यक्तीला त्या ठिकाणी काय त्याच्या बरोबर घेऊन जाता येणार नाही. फक्त निवड केलेली व्यक्ती ट्रेन आणि वाहनामध्ये प्रवास करतील आणि प्रत्येक सीट बर्थमध्ये फक्त एकच व्यक्ती प्रवास करेल. पहा, म्हणजे या ठिकाणी फक्त निवड झालेलीच व्यक्ती काय करू शकते, या प्रवास करू शकते आणि या योजनेचा लाभ घेऊ शकते. प्रवासादरम्यान प्रवाशाला कोणतीही निवड न केलेली व्यक्ती, इतर कोणतेही नातेवाईक किंवा लहान मुल इत्यादींना सोबत नेण्याची परवानगी दिली जाणार नाही. पहा, लहान मूल देखील नाही, नातेवाईकांना देखील आपल्याला बरोबर घेता घेऊन जाता येणार नाही. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी ही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. अतिरिक्त खर्चाबाबत कोणत्याही प्रवासाला प्रवासा प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थाने व विभागाने ठरवून दिलेल्या निकष सुविधा व्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायच्या असतील तर त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भराची जबाबदा जबाबदारी संबंधित प्रवाशाची राहील. पहा, अतिरिक्त खर्चाबाबत देखील सांगितलेलं आहे की याच्या व्यतिरिक्त जर काही लागलं तर तुम्हाला आपल्या अतिरिक्त आर्थिक आपल्या स्वतःच्या याने काय करावं लागेल, तो खर्च या ठिकाणी करावा लागेल. प्रवासादरम्यान प्रवाशा प्रवाशांकडून अपेक्षा, प्रवाशांना कोणताही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ कोणत्याही स्वरूपात वाहून नेण्यास प्रतिबंध राहील. पहा, म्हणजे मादक पदार्थ या ठिकाणी तीर्थदर्शन योजनेमध्ये ज जी गाडी असेल त्या गाडीमध्ये आपल्याला वाहून नेता येणार नाही. राज्याची देशाची प्रतिमा खराब होणार नाही अशा रीतीने यात्रेकरूंनी यात्रेच्या प्रतिष्ठेनुसार वागावे. प्रवासी त्याच्या नियुक्त संपर्क अधिकारी, व्यवस्थापक यांच्या सूचनांचे पालन करतील. वरील आचारसंहितेचे पालन करण्याबाबत इराद्याबाबत प्रश प्रवाशांकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. प्रवाशांना विभागाच्या विविध प्रणालीमध्ये सहकार्य करावे लागेल आणि शिस्तीत सहकार्य करणे अपेक्षित आहे. कोणताही प्रवासी इतर प्रवाशांचे गैरसोय होईल असे वर्तन करणार नाही. साधारणपणे ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी यांच्या संबंधित बर्थवर झोपतील. विभागीय गरजेनुसार यावेळी काही बदल केले जाऊ शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया पहा, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रावर उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. पहा, म्हणजे ही जी अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे कशी आहे, संपूर्णपणे विनामूल्य आहे. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांना थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदारांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन, प्राप्त अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र उमेदवाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदारावर दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. पा पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने काय झाला, मयत जर झाला तर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून काय करण्यात येईल, वगळण्यात येणार आहे. मूळ अर्जदारासह जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासास संबंधित तरतुदी. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्य सहाय्यकापैकी एकाला त्यांच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक आहे की त्याला जीवनसाथी सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठ वर्षापेक्षा कमी असेल तरीही प्रवासी सहाय्यक अर्जासोबत प्रवास करू शकेल. पहा, पंच्याहत्तर अर्जाच्या जोडीदाराचे वय साठ वर्षापेक्षा कमी असेल तरी तो काय करेल, सहाय्यक प्र प्रवासी म्हणून प्रवास करू शकेल. प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त असेल आणि त्याने एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल. अर अर्जदाराने वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही. पहा, अर्जदाराचे वय पंच्याहत्तरपेक्षा कमी असेल तर त्यांना सहाय्यकाची परवानगी दिली जाणार नाही, याची नोंद घ्यायची सर्वांनी. सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल तर दोन्ही पती पत्नीचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो. सहाय्यकाने किमान वय एकवीस ते कमाल पन्नास वर्ष असावे. एखादा मदतनीस प्रवासात घेतल्यास त्याला देखील त्याच्या त्याच प्रकारच्या सुविधा मिळतील ज्या प्रवाशाला ज्या प्रवाशाला परवानगी आहे. सहाय्यक शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी तंदुरुस्त असावा. प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यकांनी प्रवाशांशी संबंधित सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे बंधनकारक असेल. राज्यस्तरीय समिती देखील या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. या राज्यस्तरीय समितीमध्ये माननीय मंत्री सामाजिक न्याय आणि विशेष हे काय आहेत, अध्यक्ष आहेत. त्यानंतर सदस्य सचिव, सहसचिव, उपसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे आहेत. सदर समितीतील बैठक तीन महिन्यातून एक वेळेस तसेच आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात यावी. राज्यस्तरीय समितीचे पुढीलप्रमाणे कर्तव्य पार पडेल. सदर योजनेचे देखरेख व संनियंत्रण करणे, राज्यातील योजनेची अंमलबजावणीबाबत आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद व खर्च याबाबत आढावा घेऊन आवश्यक निधींची मागणी शासनास सादर करणे, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवासासाठी आवश्यक व उपयुक्त माहितीचे संकलन करणे, सदर योजनेत धोरणात्मक बदल करायचा असल्यास त्याबाबत प्रस्ताव शासनास सादर करणे, शासनाने वेळोवेळी नमी नेमून दिलेली इतर कामे पार पाडणे, अशा पद्धतीचे राज्यस्तरीय समितीची कामे या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर पहा, जिल्हास्तरीय समिती देखील त्यामध्ये संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री हे अध्यक्ष आहेत आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे सदस्य सचिव आहेत. यांची देखील दरमहा आवश्यकतेनुसार बैठक आयोजित केली जाईल आणि त्यांच्या देखील कार्यकक्षा या ठिकाणी निश्चित केलेल्या आहेत.
त्यानंतर या ठिकाणी सदर योजनेची नवीन वेबसाईट बनवण्याचे काम महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून करून घेण्यात येईल. पहा, राज्य नोडल अधिकारी देखील या ठिकाणी निवड नेमणूक करण्यात येणार आहे. लेखाशीर्ष मध्ये देखील या ठिकाणी संपूर्ण योजनेची माहिती अशा पद्धतीने या ठिकाणी हा शासनाचा जी आर आलेला आहे आणि या जी आरामध्ये असणारे जे तीर्थक्षेत्र आहेत ते तीर्थक्षेत्र देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, भारतातील तीर्थक्षेत्र असेल, वैष्णोदेवी मंदिर असेल, जम्मू काश्मीरमधील अमरनाथ गुहा, सुवर्ण मंदिर, अक्षरधाम मंदिर, दिगंबर जैन लाल मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, बद्रीनाथ मंदिर, गंगोत्री मंदिर, उत्तरकाशी थोडक्यात केदारनाथ मंदिर, नीलकंठ महादेव मंदिर, यमुनोत्री मंदिर, अशा पद्धतीने हे सर्व या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत. या तीर्थक्षेत्रावर कोणताही एक तीर्थक्षेत्र आपण निवडू शकतो आणि त्याच्यासाठी कमाल मर्यादा ही तीस हजार इतकी मर्यादा आहे. तीस हजार जास्तीत जास्त आपण तीस हजारापर्यंत या ठिकाणी काय करू शकतो, आपल्याला या ठिकाणी पैसे शासनाकडून मिळू शकतात. त्याच्यापेक्षा कमी आपण या ठिकाणी काय करू शकतो, एक एखाद्या स्थळाची निश्चिती करू शकतो. पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी हे सर्व तीर्थक्षेत्र पूर्ण भारतातील आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील देखील तीर्थक्षेत्रांचा या ठिकाणी संपूर्ण नावं देण्यात आलेली आहेत. महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रे पहा, सिद्धिविनायक मंदिर असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, चैत्यभूमी दादर असेल, मुंबादेवी, खूप सारे असे महाराष्ट्रातील देखील तीर्थक्षेत्र आहेत. त्याची देखील या ठिकाणी यादी आपल्याला दिलेली आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आज प्रसिद्ध केलेला आहे. याद्वारे आपल्या घरातील जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत या ज्येष्ठ नागरिकांना जी तीर्थयात्रा आहे, तीर्थदर्शन योजना ही मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नावाने या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शनी योजना या नावाने आज या ठिकाणी हा जी आर निघालेला आहे आणि त्यानुसार आता प्रत्येक साठ वर्षावरील नागरिकांना या ठिकाणी मोफत तीर्थदर्शन करता येणार आहे. अशा पद्धतीचा जी आर आज आपण पाहिला, सर्वांनी या ठिकाणी पाहिला, त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद.